बदलापूरमध्ये स्वामी माऊली समूहाचा अत्यंत भव्य आणि आकर्षक असा नवीन प्रकल्प उभारला जात आहे. भूमिपूजनाचा सोहळा उत्साह आणि श्रद्धेच्या वातावरणात पार पडला. रॉयल आणि क्लासिकल थीमवर आधारित हा प्रकल्प केवळ घर नव्हे, तर एक दर्जेदार जीवनशैली देणारा ठरणार आहे. प्रत्येकाच्या स्वप्नातील घराची अनुभूती देत येथे राहणाऱ्यांना मी इथे राहतो असं अभिमानाने म्हणावं असं वातावरण तयार करण्यात येईल. एलिगंट डिझाईन, आधुनिक सोयीसुविधा, सुरक्षित आणि शांत परिसर, तसेच प्रत्येक ग्राहकाच्या अपेक्षांना न्याय देणारी बारकाईने आखलेली बांधणी. स्वामी माऊली समूहाचा हा प्रकल्प बदलापूरच्या विकासाला नवी ओळख देणारा ठरेल. तुम्ही याबद्दलची पूर्ण माहिती पुढील व्हिडिओमधून नक्की समजून घ्या.
बदलापूर सारख्या विकसित होत असलेल्या शहरामध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या स्वप्नातील घर घेण्याचा विचार करत आहात का? मग वन बीएचके आणि टू बीएचके फ्लॅट तुम्ही बुक करू शकता स्वामी माऊली आणि इलेमेंट पार्क या रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये. बदलापूरकरांसाठी या प्रोजेक्टमध्ये कुठल्या कुठल्या अमेनिटीज आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
अ, नमस्कार प्रथम, आणि आमचा जे भूमिपूजनचा आज कार्यक्रम झाला आणि आपण आलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद मानतो आणि सर्वांचे धन्यवाद करतो मी. प्रथमतः आम्ही हा प्रोजेक्ट जे आमचं स्वामी माऊली आणि एलिमेंटचं ग्रुपचं जे कन्सेप्ट आहे ते आहे की प्रत्येक व्यक्ती काय करतो, जेव्हा एखादा फ्लॅट बघायला जातो आणि मग तो बघितल्यावरती एकदम लाविशपणा असतो वगैरे, पण तो त्या ठिकाणी घेऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणजे मुंबई ठिकाणी वगैरे एक हेरिटेज प्रॉपर्टी म्हणा किंवा रॉयल लुक प्रॉपर्टीमध्ये तो घर घेऊ शकत नाही आहे. मग अशा वेळेस काही फंडिंगची आवश्यक प्रॉब्लेम होतो, काय होतो, मग आम्ही आपल्या आणि काही काही होम्स हा फार बिग बजेटचे असतात, म्हणजे अं, मोठ्या कॅम्पसमध्ये असतात. त्यामुळे आम्ही विचार केला की माझ्याकडे येणाऱ्या माणसाचं स्वप्न कसं पूर्ण होईल, आमच्याकडे म्हणजे स्वामी माऊली स्वप्न कसं पूर्ण करेल. तर स्वामी माऊलीने हा विचार केला की रॉयल थीममध्ये जाऊन, क्लासिकल आणि रॉयल थीममध्ये जाऊन लोकांना असं वाटलं पाहिजे की दाखवता आलं पाहिजे पाहुण्यांना की मी इथे राहतो, अशा पद्धतीच्या थीमवरती, एलिव्हेशनवरती आम्ही काम करतो.
बरोबर.
आणि एक अं, ते फक्त खोके बांधणं वगैरे तो विषय नसतो की लोकांना चांगल्यात चांगलं त्यांच्या पैशाला न्याय कसा देता येईल आणि त्यांच्या इच्छा आपण कोणाच्या शंभर टक्के पूर्ण करू शकत नाही, पण त्यातल्या त्यात जेवढं बेस्ट देता येईल तेवढं आम्ही बेस्ट देण्याची प्रयत्न करतो.
बरोबर. बदलापूरकरांच्या बजेटमध्ये हा प्रो असेल का फ्लॅट जे आहेत ते?
बदलापूरकरांच्या बजेटमध्येच असेल, पण ज्यांचं बजेट वाढवायचंच नाही आणि बजेट करायचंच नाही त्यांच्यासाठी नसेल. कारण का कुठेतरी तुम्ही जर कुठेतरी गेलात तर थोडंफार कॉम्प्रोमाइज, तुम्हाला जर चांगलं हां चांगलं फूड खायचं आहे, कोणती गोष्ट चांगली पाहिजे तर थोडंफार एक्स्ट्रा पे करावे लागतात, पण तुम्हाला मोर मच एकदम जास्ती पण पे करता करायची गरज नाही आहे की तुमच्या तर तुम्हाला बिल्ड चांगली क्वालिटी पाहिजे, पण आम्ही अ, कमी रेट देण्यामध्ये देण्यासाठी आम्ही आमच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही आहोत.
ओके, नक्कीच. बरोबर. अमेनिटीज जर पाहिजे तर.
आणि त्यामुळे एक जो स्टँडर्ड रेट आहे त्याप्रमाणे त्यांना मिळणार आहे. ह्याच्यामध्ये आमच्या एका एक विंग आहे, पण ह्याला आम्ही चार लिफ्ट दिलेल्या आहेत. त्यातल्या अ, एक लिफ्ट आमची कार्गो लिफ्ट आहे. इमर्जन्सी घरात काय आलं, पेशंट्स असेल वगैरे किंवा त्यांना सामान वरती घेऊन जायचं असेल तर लोकांना फार त्रास होतो त्या गोष्टीचा, छोट्या लिफ्टमधनं जात नाहीये. त्यासाठी ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही स्पेशली ती मोठी लिफ्ट दिली आहे. आणि आम्ही आता लोकांना आता घरी असल्यामुळे हो कोविड नंतर वर्क फ्रॉम होमचा एक फॅट हे म्हणजे चालू झालेलं आहे, त्यासाठी आम्ही एक स्पेस दिलेला आहे.
बरोबर.
आणि प्लस मुलांचा जर वन बी एच के वगैरे घर असेल तर मुलांना पाहुणे आल्यावरती स्टडी करायला प्रॉब्लेम होतो, एक्झाम वगैरे असेल तर त्यासाठी एक स्टडी रूम तयार केलेले आहे.
छान. हा, वन बी एच के मध्येच प्रोजेक्ट मध्ये, बरोबर, प्रोजेक्ट मध्ये
येस, वन म्हणजे ह्या प्रोजेक्टमध्ये वन बी एच के नाही, ह्या प्रोजेक्टमध्ये केलेलं आहे. आणि बाकीचं टेबल टेनिस, नंतर तुमचं स्नोकर वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, चेस वगैरे, हे तर आम्ही दिलेलंच आहेत.
अमेनिटीज आहे.
आणि ओपन, आणि सगळ्यात मोठं म्हणजे आम्ही आमच्या बाराव्या माळ्यावरती म्हणजे टेरेसवरती एक पॅरोनॉमिक म्हणतो ना आपण, सनरूफ कसं असतं त्या पद्धतीत आम्ही पाच ठिकाणी असे गझिबो टाईप म्हणजे मेहेलवरती जे असतात हॅनली बुरुजसारखे ते दिलेले आहेत.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये तुम्ही कार्डिओ करता करता, जिम करता करता, तुम्ही वॉक करता करता बाकीचं पूर्ण नजारा पण बघू शकता, पावसाळ्याचं फिलिंग घेऊ शकता. आणि जर छोटी मोठी पार्टी असेल घरातली, कपल पार्टी वगैरे, ती करू शकता. आणि पूर्णपणे रिलॅक्स सेक्शनसाठी तुम्हाला ते वरती व्ह्यू दिलेले आहेत आम्ही. अशा पद्धतीचं प्रोजेक्ट आहे. ह्या प्रोजेक्टसाठी आम्हाला या सोसायटीच्या भरपूर सहकार्य केलेले आहे.
नक्कीच,
आणि हे जे सगळं इन्स्पायर आहे, आतापर्यंत आम्ही जे काम करत होतो, आमचा आत्मीय ग्रुप आहे, आमचा आर प्लस आहे, ह्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही जे काम करतो त्याचा आम्हाला तो एक्सपिरियन्स मिळालेला आहे. आणि त्यासाठी आमचे प्रकाशभाई पण इथे आलेले आहेत, विपुल सेठ आले.
बरोबर, नक्कीच बोलूया आपण त्यांच्याशी.
हो.
अर्थात रूफटॉप अमेनिटीज मध्ये सुद्धा तुम्हाला गझेबो आणि भरपूर असे अमेनिटीज मिळणार आहेत. सर आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार, प्रकाश पटेल. अभी अ, अपना जो कंपनी है करीबन पंद्रह साल से ये फील्ड में है और अ, सब घर का ही टीम है. कस्टमर को क्या है, अंदर जो काम देते हैं वो किसी को पता नहीं रहता है, तो वो भी अपना घर का ही है और बेस्ट क्वालिटी दे रहे हैं और अम्यूनिटीज़ भी अच्छा दे रहे हैं. और मेन एलिवेशन बदलापुर भी मॉडर्न हो रहा है, तो वेल एलिवेटेड बिल्डिंग भी देना है, तो वो भी वेल एलिवेटेड बिल्डिंग दे रहे हैं. और छोटा छोटा चीज़ ध्यान रखना है. अभी नेक्स्ट जो एरा है वो इलेक्ट्रॉनिक्स का है, ईवी का.
बरोबर,
तो ईवी चार्जर भी दे रहे हैं उसमें. कस्टमर अगर ईवी लेते हो तो बाहर चार्जिंग करने का ज़रूरत नहीं है जाने का.
बरोबर,
और अ, जो फ्लैट का डिज़ाइन किया है उसमें छोटा छोटा चीज़ भी ध्यान रखा हुआ है कि स्पेस है वो ज़्यादा वेस्टेज ना हो, कस्टमर को पूरा यूटिलाइजेशन हो और टाइटल वगैरह में भी सब क्लियर किया हुआ है, वो भी उनको कुछ प्रॉब्लम ना हो. तो सभी तरह से पूरा अ, ध्यान रखा हुआ है, तो कस्टमर को पूरा भरोसा करके आ सकते हैं.
नक्की, धन्यवाद. अर्थात बदलापूर मधला बेस्ट कनेक्टिव्हिटी असलेला हा प्रोजेक्ट असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ऑल अमेनिटीज देखील मिळणार आहे आणि मॉडर्न स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळते. ईव्ही चार्जिंग सिस्टीम सुद्धा आहे. अर्थात या प्रोजेक्टचं नाव आहे स्वामी माऊली आणि आपण जर बघत असाल तर या ठिकाणी प्रत्यक्ष स्वामी माऊली जे आहेत प्रकट झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. अ, तुम्ही विचार करत असाल काय बोलतोय, तर चेहरा बघून तुम्ही ओळखलंच असेल. जय जय स्वामी समर्थ या मालिकेमध्ये ज्यांनी अ, मुख्य किरदार जो असतो स्वामी माऊलींचा, श्री स्वामी समर्थांचा, ज्यांनी भूमिका पार पाडलेली आहे, तेच आज आपल्यासोबत असणार आहे. त्यांच्याशी संवाद साधूया आपण. अ, हाय, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
अ, खूप छान वाटलं तुम्हाला प्रत्यक्षात बघून. खरं तर आम्ही तुम्हाला फक्त टीव्ही मध्येच बघितलेलं होतं, सिरियल मालिकांमध्ये. अ, काय बोलाल, कशा शुभेच्छा द्याल या प्रोजेक्टला आणि बदलापूरमध्ये येऊन कसं वाटतंय?
मी बदलापूरमध्ये जेव्हा जेव्हा येतो तेव्हा खूप छान वाटतं आणि म्हणजे बऱ्याचदा काही कार्यक्रमांनिमित्त इथे येणं होत असतं. म्हणजे सरांशी आमची बऱ्याचदा भेट असते, अरुणजींशी माझी बऱ्याचदा बोलणं होत असतं आणि खरं तर आज दोघांचेही मनपूर्वक आभार की त्यांनी आज मला या भूमिपूजनाला इथे बोलावलं आणि सगळ्यांशी बोलण्याची संधी दिली. सो खूप thank you very much आणि त्यांनाही या प्रोजेक्टकरता खूप खूप शुभेच्छा आणि या प्रोजेक्टमार्फत अं, ज्यांचं घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे, सो त्या प्रत्येकाला खूप खूप शुभेच्छा. All the best.
Rajendra Chavan sir आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार.
कशा शुभेच्छा द्याल आज या प्रोजेक्टला?
प्रोजेक्ट स्वामी माऊली म्हणजे स्वामींच्या नावावरतीच आमचा हा प्रोजेक्ट आहे आणि अ, साईनाथा आणि अ, स्वामी आणि प्रत्येक गोष्ट जे शुभारंभ असतो तो स्वामींच्या आशीर्वादाने आम्ही करत असतो.
बरोबर.
ते म्हणा सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या किंवा व्यावसायिक असू द्या, आमच्या व्यवसायाला पूर्णतः स्वामींचा आशीर्वाद असतो. प्रत्येक ठिकाणी आम्ही माऊलींना बोलवलं की माऊली प्रगट होते. हीच आमच्यासाठी शुभेच्छा आहेत माऊलींकडनं आणि असंच आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या.
इथे जो आशीर्वाद हा स्वामींचा आहे. स्वामी कोणी नाहीये, मी एक कलाकार आहे आणि मी फक्त ती भूमिका साकारतोय. सो आशीर्वाद हा कायम स्वामींचाच अ, असतो आपल्या पाठीशी आणि ते आहेतच, प्रत्येकाच्या पाठीशी आहेत.
पण स्वामींचं प्रत्यक्षरित्या रूप जे आहे तुमच्यात बघितले जात आहे सध्या.
नाही, मी पुन्हा तेच सांगतो कायम की मी कुणी नाहीये, मी फक्त एक कलाकार आहे की आज जो स्वामींची भूमिका साकारण्याचा प्रयत्न करतोय. बाकी स्वामी स्वामी आहेत. आणि अ, पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो मी. खूप खूप शुभेच्छा. All the best.
धन्यवाद.